बरेच लोक येतात ओपीडीमध्ये आणि ते म्हणतात की स्टोन हे माणसांमध्ये कॉमन असतात वगैरे, असं काही आहे का? नमस्ते, मी Dr. Gajanan Chaudhary, मी लोकमान्य हॉस्पिटल मध्ये कन्सल्टंट युरोलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहे. तर खरंच हे स्टोन हे स्त्रियांपेक्षा पुरुषांमध्ये कॉमनली ऑब्झर्व होतात. तर त्याचं मेन रिझन आहे की त्यांचं लाईफस्टाईल, sedentary lifestyle वगैरे या गोष्टींमुळे माणसांमध्ये कॉमन असतात. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की सगळ्याच स्टोनमध्ये पेन होतं का, हा एक क्वेश्चन बऱ्याचदा पेशंटच्या मनात असतो. प्रत्येक पेशंटमध्ये पेन होईल असंच नाही. सो पेन होण्याचं मेन रिझन हे असतं की स्टोन किडनीपासून लघवीचा मार्गात अडकतो आणि किडनीला सुजन येते लघवी अडकल्यामुळे, त्याच्यामुळे पेन होऊ शकतं. सो जेव्हा एखादा स्टोन पेल्विसमध्ये, जो किडनी आणि लघवीचा मार्ग याच्यातलं कनेक्शन आहे, तिथं जर एखादा स्टोन अडकला तर तो लघवी अडकून पेन करू शकतो. दुसरी गोष्ट, युरेटरमध्ये जी ट्वेंटी सेंटीमीटरची ट्यूब असते युरिन कॅरी करण्याची लघवीच्या पिशवीपर्यंत, तिथं जर स्टोन अडकला तर पेन होऊ शकतं. काही काही पेशंटमध्ये असं असतं की बरेच स्टोनची साईज भरपूर वाढते, जसे की मोर दॅन एक सेंटीमीटर पर्यंत जरी स्टोन वाढला तरी ते पेन करत नाही. तर असं पण होऊ शकतं, कारण की लघवी जायला दुसरीकडून पास होऊन बऱ्याच पेशंटमध्ये की विदाऊट पेन होता पण स्टोनची ग्रोथ होऊ शकते आणि त्याला मग आपल्याला मेजर सर्जरी लागू शकते. सो तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की बरेच पेशंट डायटरी चेंजेस विषयी त्यांच्या शंका घेऊन येतात की असं काही पर्टिक्युलर डाएट आहे का की प्रत्येक पेशंटला आपण ते डाएट स्ट्रिक्टली फॉलो करायला पाहिजे. तर असं पण काही नाही आहे, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की जे डाएट आम्ही ॲडवाईस करतो ते डिपेंड्स असतं की कुठल्या प्रकारचा स्टोन आहे, म्हणजे त्याच्यासाठी स्टोनचं इव्हॅल्युएशन झालेलं अगोदर आपल्याला माहिती पाहिजे. सो जसं की oxalate stones असतात की ज्याच्यात आपण टोमॅटोमध्ये ऑक्झॅलेट जास्त असतं, तर अशा पेशंटला जर त्यांना oxalate stone असतील तर आम्ही त्यांना ॲडवाईस करतो की टोमॅटो थोडं कमी ठेवायला पाहिजे डाएटमध्ये, एकदम टाळायची गरज नसते. सो डायटरी ॲडवाईसमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आम्ही प्रोटीनिशियस जे पदार्थ असतात, जसं की चिकन, मटन असतं, ते आम्ही सांगतो की ते कमी प्रमाणात खा, कारण की त्याच्यात कॅल्शियम असतं. पण ॲजच आपण बघायला गेलं तर कॅल्शियम आपल्या शरीरासाठी पण महत्वाचं असतं. सो म्हणून त्याच्या डाएटमध्ये आम्ही फक्त कमी करायला सांगतो. सो जी क्वांटिटी आपण घेतो नॉनव्हेजची डाएटमध्ये, जसं की आठवड्यातनं दोन तीन दिवस असेल तर आम्ही त्यांना ॲडवाईस करतो की तुम्ही फक्त एखादा दिवसच घ्या, कारण की त्याच्यात जे कॅल्शियम असतं ते शरीरासाठी पण महत्वाचं असतं. बट सगळ्यात महत्वाचं डायटरी ॲडवाईस जे आम्ही स्ट्रिक्टली फॉलो करायला लावतो ते म्हणजे वॉटर इंटेक, जसं की हायड्रेशन. सो कमीत कमी तीन ते साडेतीन लिटर वॉटर घ्यायला पाहिजे, कारण की जेवढं आपण वॉटर घेणार तेवढं युरिन तयार होणार आणि मग स्टोन ते फ्लश आउट ॲक्शनने पडणार. चौथा अजून महत्वाचा प्रश्न लोकांचा मनात असतो की अशी कुठली गोळी आहे का की ज्याने स्टोन विरघळतील वगैरे असं. तर अशी कुठली टॅबलेट नसते की ज्याने तो स्टोन विरघळतील. फक्त काही एक पाच ते दोन ते पाच पर्सेंटचे स्टोन्स असतात, जसं की सिस्टीन स्टोन आहेत की ज्याच्यासाठी काहीतरी टॅबलेट आहेत. ओके, त्या टॅबलेट आम्ही प्रिस्क्राईब करतो. सो बट ते स्टोन जे आहेत ते वेस्टर्न कंट्रीजमध्ये कॉमन असतात, आपल्याकडे फार रेअर असतात. सो अशा पेशंटमध्ये आपण काही टॅबलेट प्रिस्क्राईब करतो की ज्याने स्टोन विरघळायला मदत होते. बाकी याच दुसऱ्या स्टोन्समध्ये अशा काही टॅबलेट नाही आहेत की जे स्टोनला विरघळवतील. सो म्हणून स्टेन स्टोनसाठी जर आम्ही डायटरी ॲडवाईस महत्वाची जी करतो ती म्हणजे वॉटर इंटेक. सो कमीत कमी तीन ते साडेतीन लिटर वॉटर इंटेक असणं गरजेचं आहे. अजून एक गोष्ट पेशंट आमच्याकडे घेऊन येतात की गुगल वगैरे सर्च करतात बरेच पेशंट आजकाल आणि ते म्हणतात की क्रॅनबेरी ज्यूस वगैरे कसं राहील, स्टोन त्या स्टोनचा आणि क्रॅनबेरी ज्यूसचा काय रिलेशन आहे का? तर कसं असतं, क्रॅनबेरी ज्यूस कॉमनली आम्ही prescribe urinary tract infection prevention म्हणून आम्ही ते कॉमनली यूज करतो. बट त्याचं पण याचं जसं प्रूफ नाही आहे की खरंच ते युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन प्रिव्हेंट करतात का, पण बऱ्याच पेशंटला सिम्टोमॅटिक रिलीफ भेटतं. सो अशा पेशंटमध्ये क्रॅनबेरी ज्यूस किंवा क्रॅनबेरीचं काही टॅबलेट येतात ते आम्ही प्रिस्क्राईब करत असतो. बट त्याचं असं काही प्रूफ नाही आहे की ते स्टोनला प्रिव्हेंट करतं किंवा स्टोनला पास व्हायला मदत करतं, असं पण काही नाही आहे. अजून एक प्रश्न लोकांच्या मनात असतो की प्रत्येक स्टोनला सर्जरीज करावी लागते का? सो सर्जरी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जो गोष्ट आहे ती म्हणजे की स्टोनची साईज काय आहे, स्टोन कुठल्या लेवलला आहे, किडनीमध्ये आहे, लघवीच्या मार्गात आहे का लघवीच्या पिशवीत आहे, किती नंबर ऑफ स्टोन आहेत, म्हणजे स्टोनचं बर्डन किती आहे, याच्यावर ते डिसाईड केलं जातं. जर लघवीच्या मार्गात पाच सहा एम एम पर्यंत जर स्टोन असेल कॉमन अडल्टमध्ये, तर अशा स्टोनला आपण कॉन्झर्वेटिव्ह मॅनेज करू शकतो. कॉन्झर्वेटिव्ह मॅनेजमेंटमध्ये थोडंफार पेन किलर देणं किंवा काही डायटरी ॲडवाईस करणं आणि ॲडिक्वेट हायड्रेशन ठेवणं की जेणेकरून स्टोन फ्लश आउट होईल. So small size of stone, single stone आणि लोअर युरेटरमध्ये जर असे असे स्मॉल स्टोन असतील तर कॉमनली आम्ही ते ॲडवाईस करतो. सो प्रत्येक पेशंटमध्ये सर्जरी लागेलच असं नाही. तरी स्टोन रिलेटेड तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही त्या कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगू शकता. त्या शंकेचं निरसन आम्ही नक्की करू. Thank you.